श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या प्रत्येकाचीच इच्छा असते की आपलं पॉकेट किंवा मग पर्स नेहमी पैशाने भरलेली असावी. कधीही घरामध्ये पैसा कमी पडू नये किंवा पॉकेटमध्ये पैसा कमी पडू नये असं आपल्याला वाटत असतं. पण होतं काय, कितीही कष्ट केले, कितीही मेहनत घेतली तरीसुद्धा पैसा हा कमी पडतोच. खूप कष्ट करूनही आपल्याला हवा तेवढा पैसा प्राप्त होत नाही आणि प्राप्त झाला तरी तो टिकून राहत नाही. पैसा टिकून राहण्यासाठी आपल्याला आपल्या पॉकेटमध्ये या आठपैकी कोणतीही एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. तुम्ही जर या आठपैकी कोणतीही एक वस्तू ठेवाल तर नक्कीच तुमच्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये पैसे जे आहे त्यांचा ओघ वाढेल. वारंवार पैसे जे संपतात ते सुद्धा कमी होईल आणि तुमची आर्थिक चणचण जी आहे ती सुद्धा दूर होईल. तर कोणत्या कोणत्या अशा वस्तू आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा. तर बघा, सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, एकवीस तांदूळ घ्यायचे आहे. आपल्या घरामध्ये जे तांदूळ असतात म्हणजे अक्षदा म्हणतो आपण, तर हेच तांदूळ आपल्याला एकवीस घ्यायचे आहे. कुठेही तुटलेले फुटलेले असे नसावेत, अखंड असे एकवीस तांदूळ घ्यायचे आहे आणि ते एका छोट्याशा लाल कपड्यामध्ये किंवा पुडीमध्ये बांधायचे आहे आणि ही पुडी जी आहे ती आपल्याला आपल्या पॉकेटमध्ये ठेवायची आहे. एकवीस तांदूळ पाकिटामध्ये जर ठेवले तर बघा, तांदळाचं भात होतो, तर भात कसा कणाकणाने शिजत जातो किंवा कणाकणाने वाढत जातो, तर त्याच पद्धतीने आपल्या पॉकेटमध्ये जर आपण पैसे ठेवले आणि त्यासोबत एकवीस तांदळाचे दाणे ठेवले तरीसुद्धा आपले पैसे जे आहे ते कणाकणाने वाढत जातात आणि आपली परिस्थिती हळूहळू सुधारायला सुरुवात होते. आपल्या पॉकेटमध्ये पैसे जे आहेत ते वाढत जातात आणि ते स्थिर राहायलासुद्धा सुरुवात होते. हा जर उपाय तुम्ही केला तर तुम्हाला नक्कीच याचा लवकरात लवकर फायदा जाणवेल. आता दुसरी गोष्ट बघूया की कोणती ठेवायची आहे, ते म्हणजे आपल्या प्रत्येकाकडे माहिती आहे पिंपळाचं झाड हे असतं. तर पिंपळाचं पान आपल्याला घ्यायचं आहे आणि एक पिंपळाचं पान घेऊन ते आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचे आहे. महिलांनी आपलं पॉ आपली पर्स जी असते तिच्यामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. यामुळे आपल्याकडे पैशांची कमतरता भासत नाही आणि आपल्याजवळ पैसेसुद्धा टिकून राहतात. त्याचबरोबर पैशांची वाढसुद्धा होत राहते. हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला लवकरच याचा फायदा जाणवतो. तिसरी गोष्ट म्हणजे कवडी. आपल्याला माहीत आहे कवडी ही लक्ष्मीकारक आहे. शक्यतो पिवळी कवडी मिळाली तर अतिशय उत्तम. पिवळी नाही मिळाली, पांढरी मिळाली तर थोडीशी हळदीमध्ये, ओलसर हळदीमध्ये बुडवून तुम्ही तिला पिवळी करू शकता. जी व्यक्ती अशी पिवळी कवडी, एक कवडी जरी ठेवली तरीसुद्धा चालेल. जी व्यक्ती अशी कवडी आपल्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये ठेवते तर त्या व्यक्तीकडे पैशांचा ओघ वाढत जातो. अचानक आणि विनाकारण जो खर्च होतो तर तो खर्चसुद्धा कमी होतो. तर त्याच्यामुळे आपण आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या पॉकेटमध्ये अशी कवडी जी आहे ती ठेवायला पाहिजे. त्याच्यानंतर चौथी गोष्ट आहे ती म्हणजे रुद्राक्ष. आपल्या पॉकेटमध्ये छोटासा रुद्राक्ष आपल्याला नेहमी ठेवायचा आहे, कारण की ते सुद्धा लक्ष्मी मातेची कृपा असणाऱ्या व्यक्तींच्या पॉकेटमध्ये असतो आणि आपल्यावरती सुद्धा लक्ष्मी मातेची कृपा असावी यासाठी आपण रुद्राक्ष आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचा आहे. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची पैशांची कमतरता तुम्हाला भासणार नाही. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे गोमती चक्र. जशा कवड्या माता लक्ष्मीला प्रिय आहे त्याच पद्धतीने गोमती चक्रसुद्धा माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे. तर तुम्ही गोमती चक्र जर खिशामध्ये ठेवलं, एक जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता तुम्ही म्हणाल या गोष्टी आपल्याला पूजा करून ठेवायच्या आहेत का, तर नाही, तुम्ही अशाच अशाच ठेवल्या तरीसुद्धा हरकत नाही. त्याच्यानंतर पाचवी गोष्ट जी आहे ती म्हणजे आपल्याला बक्षिसामधून जे पैसे मिळालेले असतात ते आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचे आहेत. आपल्या आई आपल्याला आई वडील देत असतात किंवा आपले शिक्षक किंवा नातेवाईक जे कोणी आपल्याला बक्षीस म्हणून पैसे देत असतात तर ते आपल्याला पॉकेटच्या मागच्या बाजूला ठेवायचे आहे आणि त्याचबरोबर हे पैसे कधीच खर्च करू नका. त्याच्यानंतर आपल्याला एका गोष्टीची नेहमी काळजी घ्यायची आहे की ती पैसे आपल्याला आडवे ठेवायचे नाहीत, पैशाला कधीही घडी घालून सुद्धा ठेवायचं नाही किंवा चुरगाळून द्यायचे नाहीत. अशाने लक्ष्मी माता नाराज होते, आपल्याला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो आणि त्याच्यामुळे आपलं पाकिट जे आहे ते नेहमीच रिकामं राहतं. म्हणून पॉकेटमध्ये पैसे ठेवताना ते कधीही घडी घालून ठेवू नका. आपल्याला पुढची गोष्ट जी आहे, सातवी गोष्ट ठेवायची आहे ते म्हणजे मोरपंख. जर तुम्ही मोरपंख पॉकेटमध्ये ठेवत असाल तर ते सुद्धा माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि त्याचबरोबर बाळकृष्णांना सुद्धा, म्हणजेच भगवान विष्णूंना. तर मग तुम्ही असं मोरपंख जर आपल्या पॉकेटमध्ये ठेवलं तर ते सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं आणि आपल्या खिशामध्ये किंवा आपल्या पॉकेटमध्ये सकारात्मक ऊर्जा भरते आणि त्याच्यामुळे पैशाला खेचून आणण्याचं काम जे आहे ते मोरपंख करत असतं. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे लाल दोरा ला किंवा मग लाल धागा. जो आपण पूजेमध्ये लाल धागा वापरतो तर तोच पूजेचा लाल धागा तुम्ही पा पॉकेटमध्ये ठेवायचा आहे. याच्यामुळे कधीही तुम्हाला आर्थिक अडचणी येणार नाही. त्याच्या पुढची गोष्ट आहे ती म्हणजे महालक्ष्मी मातेचा फोटो. महालक्ष्मीचा एक छोटासा फोटो तुमच्या घरामध्ये जर घेत घेतला किंवा मग तुम्हाला जर भेटला छोटा फोटो तर तो तुम्ही पाकिटमध्ये नक्की ठेवा.
या परंतु हे करत असताना आपल्याला त्याचं पावित्र्य राखता येईल याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. फोटो कधीही आडवा तिडवा टाकायचा नाही, सरळ ठेवायचा आणि शक्यतो आपण दहा वेळा जे पॉकेटचा कप्पा उचकतो तर त्या कप्प्यामध्ये तो फोटो तुम्हाला ठेवायचा नाही. अशा पद्धतीने या काही आठ नऊ गोष्टी आहेत की ज्या तुम्ही जर त्यापैकी कोणतीही एक गोष्ट जरी तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवली किंवा पर्समध्ये पॉकेटमध्ये ठेवली तर तुमच्याकडे पैशांचा ओघ हा नक्कीच वाढणार आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.